फ्रेंड्स.
घाबरशील ना मला?
नाही बोल, नाही. मामाच ना माझा, बोल माझा मामा.
घाबरशील की नाही? कोण खातंय बघूया. केला पटापट. आम्ही भाऊबीजसाठी आले, हे केलासाठी आले. तुला 100 देईन मी, 500.
1000. पप्पा बोलला 1000.
हा, आता माझी इन्कम बंद आहे सध्या.
पप्पा बोलला 1000. मी पप्पाला बोललो तर 100 देईल.
कमी आहे का मला? हा आहे का नाही? नाही बघ, तिला पण माहिती आहे, ती घरान पण नाही.
नाही नाही नाही, मम्मी बोलली.
चालेल ना, हजार हजार कमी होते आता, 100 पण ना 10.
मग ते अरे एक एक होत.
हे 2 500 झालं. एक आणि एक दोन नोटा होत्या.
अरे काय समजत नाही मला.
सगळं झाले त्याला.
बच्चे बच्चे बच्चे.
बघ, 1000 झालं ना पुरा. ए सुहानी, 1000 झालं ना आता.
त्यांनी दिलं तुला 10 रुपये दिलं ना, मी किती दोन नोटा दिल्या का ना?
तुझ्यापेक्षा त्यांनी जास्त दिले, समजलं?
कसं?
हा.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला चालू आहे आता, मामा येणार आहे. आता चालू मस्तपैकी पनीर आणायला, पनीर घेऊन जायला मग, कारण की मला पण Bhaubij करायला जायचं आहे, एकच ठिकाण जायचं आहे, एक सुहानी तर घरीच आहे. तर चला पटापट जाऊ ना, कारण परत मला कलंबोलीला जायचं आहे. त्याच्यामुळे मामा कधी किती वाजता येईल माहीत नाही. It's finally पोहोचलो डेअरीवर. आता घेतो पनीर. तर पोचलो घरी, तर मम्मीला देऊ मस्त पनीर, मम्मी बनवेल पनीर मटर. काहीच फायनली मस्तपैकी रेडी झालं आता Bhaubij घेऊन जायला. आणि आता मामा सुद्धा आले, दाखवतो तुम्हाला. मामा आले आताच, बलिप्रतिपदेची व्हिडिओ लावलेले आहे, बघू शकता. बघा मामा सुद्धा आलेले आहे आता जस्ट. आणि इकडे बलिप्रतिपदेची व्हिडिओ लावले कार्तिकची. माझी व्हिडिओ बाकी आहे, थंबनेल बनवायचा आहे, अपलोड तर झालेले आहे. 4 वाजेपर्यंत बघायला भेटेल तुम्हाला आजच. तर चला आता कोणता उशीर नाही करता जाऊ पहिला पाडव्याला. फायनली निघालो, सोबत धीरज आहे आणि मी. आता पहिला गाडी पुसतो आणि लगेच निघतो. हेल्मेट सुद्धा घेतलाय, हेल्मेटचा वापर करा, कारण की कधी काय होईल सांगता येत नाही त्याच्यामुळे. तर चला आता जाऊ पाडव्याची इथं मस्त मिठाई घेऊ आणि मग पुढचा प्रवास. काहीच फायनली पोहोचलो रेवाची धाम सोसायटीमध्ये. आता जायचं आहे फर्स्ट फ्लोअरला, बघूया. तो तर जरा विचित्र झालं, काय करणार नाही इलाज, स्कूटीवर आला का असं होतं. फायनली पोहोचलो घरामध्ये आणि लगेच पाणी सुद्धा आणलेलं आहे. गरम आहे ना?
थंड आहे, साधा आहे रे.
साधा. हे बघा सर्वजण आलेले इथं.
फ्रेंड्स.
घाबरशील ना मला?
नाही बोल, नाही. मामाच ना माझा, बोल माझा मामा आहे ना तू.
घाबरशील की नाही? घाबरशील का नाही एवढंच सांग मला.
नाही नाही,
घाबरशील ना? कसा पळून गेला आतमध्ये?
मामा आहे माझा. ये
खेला खेला खेला, कोण खाते बघूया. खेला पटापट.
घेतो हा एक नंबर. अरे
आम्ही Bhaubij साठी आले, हे खेलासाठी आले.
घेतला.
चला ठेवलेस. काही फायनली निघालो आता घरी जायला, तर डायरेक्ट घरी जाऊनच भेटू.
A few moments later.
काहीच फायनली रेडी झालोय. मगासपासून आलो, हा आराम केला. धूल डोल्यात गेले होते ना, जाम त्रास झाला. धूल कशी उडते डोल्यात जाते, त्याचा त्रास होतो मला. तर चला जाऊ खाली आता आपण सुहानीला Bhaubij करायला. बघू आता धीरज वगैरे येते का नाही, नाही मी जाऊन करतो. बघू ती रेडी आहे की नाही, कारण की तिला ड्रेस आणलाय आणि तो झालाय शॉर्ट. आता आज नाना नेणार होता रिटर्न करायला, बघू जर रिटर्न करून आणला असेल तर ठीक आहे. तर बघू शकता बाबासा बसलाय माझी तर बघा हाय करतो बघा. तर बाबासा तिकडे बसले, जाऊ तिला आपण पहिला Bhaubij करून घेऊ आणि मग तिथे जाऊ, दाखवतो तुम्हाला. आजचा दिवस जास्त काही ब्लॉग झाला नाही, जास्त मोठा पण नाही झाला, जेवढा जाईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन किंवा उद्या कंटिन्यू सुद्धा करेन. तुला 100 देईन मी, 500.
1000. पप्पा बोलला 1000.
हा आता माझी इन्कम बंद आहे सध्या.
पप्पा बोलला 1000. मी पप्पाला बोलला तर 100 देईल, तर पप्पा बोलला 1000 रुपये मागणार.
1000 बिजार काय ना, मग तुम्ही म्हणा रिटर्न गिफ्ट का भांडी आणले?
हा.
दाखव भांडी कुठे आहेत.
काय माहित कुठं मम्मी जवळ.
मग मम्मी काला तू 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 देणार ना रिटर्न गिफ्ट मला?
रिटर्न गिफ्ट नसतं द्यायचा.
मग काय देणार असतं?
तू दे मला, जसं मी रक्षाबंधनला केलेला.
तू दे मला. रक्षाबंधनला मी नीट दिलता, आता तू दे मला Bhaubij ला. हा 1000 बिजार काही ना, माझी कमाई नाही ना दीदी, कमाई आहे का मला?
पप्पा बोलले 1000 रुपये द्यायचे.
हा आहे का नाही? नाही बघ तिला पण माहिती आहे, ती घरान पण ना.
नाही नाही नाही, मम्मी बोलली. मम्मी चल.
पेशंट बघू शकता कसे हालत झाले पेशंटची.
कोण?
हे बघ कसा पेशंट.
ए दिलवाता.
पेशंट आहे ना, गोळ्या खाता का हो? हा खाल्या की नाही गोळ्या? ती पळाली, लाजली ती.
औषध.
औषध दिलंय का झालंय?
ए मम्मी, आवाजच नाही देत.
पोट दुखत होता ना.
पोट दुखत होता. आम्ही वडे खाला, आमचं ना दुखलं, तुझं कसं दुखलं पोट ना सुहानी? सुहानीन तर तीन तीन खाल्लं
कर.
वड.
कुठलं?
आपण खाल्लं ते मेंदू वड.
एक तर गॅस असं, एक तर डॉक्टरने सांगितलं पाणी जास्त प्यायला.
हा मग गॅस मग पोटा उलट्या कशा करशील?
सगळ्यात जास्त मेन पाणी आहे ना.
हा मग अय, कुठं होता तू?
डॉक्टरने आणलं.
मी खाल्लं होतं.
काय गेलं होता? काय आणले? पिस्की में काय आहे? पिस्की में
अद्रक.
अद्रकला
चाला.
भाभी.
अद्रक वालायची आहे. पेशंट बघा आमचा, पेशंटचा हाल बेहाल झाले.
मामाला पण ऍसिडिटी होती ना, तर उलटी होत होता.
हां, आमच्या पेशंटचा हाल झाल्यात.
हे आणि
फटाके वाजवायला नाही भेटले पहिली गोष्ट म्हणजे, आणि कुठं जायला पण भेटलं ना आज. असाच 2 दिवस लोळतं आपला बिछाण्यावर.
निर्वादार सांग, Bhaubij बोलतो तर Bhaubij बोलतो.
तुला काय 100 देईन मी, जास्त ना माझ्यावर.
दिलो आता उद्या लॉलीपॉप आणणार आहे.
मला 1000 पाहिजे.
दिलो आता लॉलीपॉप.
आता ड्रेस पण आणले ना, 1000 पण पाहिजे.
दिलो आता चिकन लॉलीपॉप आणणार आहे उद्या.
मग उद्या लॉलीपॉप आणता ना, पैसे पण ना देत तुला मी.
हा, पैसे नाही तर खा बिंदास.
हा तर काहीच उद्या लॉलीपॉप आणतो, हिला पैसे ना देत मी आज.
ये चीटिंग है, ये चीटिंग है,
चिटिंग कला,
ते पैसे तर त्याच्याशी खा ना पोटभर.
चीटिंग है, चीटिंग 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 करता है.
पोट भरून खा ना तू. लॉलीपॉप देतो ना उद्या
विजय
तिला. तिला बघ, ती बोलता मी 100 देता तर ती बोलता 1000 दे. मग तिला सांगता लॉलीपॉप देता मी उद्या, पैसे ना देत.
तू असा का?
तो झोपूनच का
ऐसा नहीं चलेगा, ये चीटिंग है,
अरे आता झोपले ना.
कसली चिटिंग
बाबू काय तुझं आखा दिवस त्याच चाललंय.
चीटिंग.
आशीर्वाद या खाव मिठाई दादाला.
असतं तसं.
का उशी अख्खी खायला आणायची अशी औषध देऊन ना.
10 रुपये ना, 10 रुपये देता मी हिला.
ते औषध पैसे दे मग. ना जास्त.
मग 10 रुपये देईन मी.
10 रुपये टाक.
10 रुपये
चलेगा.
चालेल ना, हजार हजार कमी होते.
छोटी आहे.
तेव्हा ते कपडा.
आता 100 पण ना 10 दिलं.
कपडा.
ते नोटीवर दोन झिरो लावलेला.
हे तुझं कपड काही आम्ही कपडे आणले डेंजर. दे एक फोटो पण काढले आमचा.
गाईज इथं ना आता 10 रुपये टाकले, ते पण मी उचलतो तिला दाखवून. हे 10 रुपये घेतले मी. जा आता ते पण देणार ना तुम्ही. गाईज ते पण 10 रुपये घेतले मी आता. हां आता तो 1000 मागत होतीस.
मग मला काय?
हां मग 10 दिल ना तुला मॅगीला, मॅगीला 10 दिल तर तुला,
म्हणजे
चल ये, चल चल.
मॅगीसाठी 10 दिल तर ना मी तुला.
जा आता.
हे आमची बहिणीच अशी लगेच नाक मुड्डत बघा.
नागवरच शिमला मिरची का?
हा
दारू पिले कापत.
तुझ्या वरची.
अरे ना, आज गुरुवार आहे ना, उद्या खा पोट भर का ना.
उद्या लॉलीपॉप देतो तुला, चल पैसे नाही देत मी.
मागो.
त्याला बोल.
अरे लास्ट मागो.
हे असं भाऊचं बहिणीला कसा होता?
हे असे असल्यावर कसं आहे याचा?
किती पैसे? किती पैसे?
तुझी माझी.
ते अंधारात जायला वरती सांगत रे ते
माझी माझी
बघ
नाव.
500 दिला.
500 बाबा, ते पण माझं,
50 50 करत
करक नोट 500 रुपये.
ते पण माझंच.
50 50 चल मला.
सर
कपडा पण माझ्या तरफचे. चल
घे ते.
हे दे कपडा, हे
फोटो काढ रे, फोटो काढ.
तसे हो.
हे कपडा.
मग ते अरे एक एक होत.
हे 2 500 झालं, एक आणि एक 2 नोटा होत्या,
अरे काय समजत नाही मम्मी.
एक माझं,
मी खाल्लेस.
2 500 झालं.
एक माझं,
तुला 1000 पैसे होता, 1000 पुरा झालं तर.
एक माझं, एक तिचं.
हो यो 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 फुकटचं फक्त 1000 तुम्ही त्याला द्यायला पाहिजे आणि तिच्यावले तुझ्या आता.
एक 10 रुपये
मी पेशंट आहो ना.
मग पेशंट, मग पेशंट असला तरी काय झाला,
चल
चांगला.
सगळं झाले त्याला.
चल.
बच्चे बच्चे.
बघ 1000 झालं ना पुरा. ए सुहानी 1000 झालं ना आता.
त्यांनी दिलं तुला 10 रुपये दिलं ना, मी किती दोन नोटा दिल्या का ना?
एक जादू दाखव, एक जादू दाखवू का?
तुझ्यापेक्षा त्यांनी जास्त दिले समजला.
कसं?
हा.
एक जादू.
रक्षाबंधनाला तर 100 रुपये दिले, त्याने डबा 500 दिलेलं.
आणि मिनी बॉक्स दिल तर ते.
आम्हाला बॉक्स, मी बॉक्स बोलत नाही.
हा
हे अशी बहिणीच असल्या भांडखोर तर कसं व्हायचा? हे आताच आवरी भांडत, अजून मोठी व्हायची बाकी आहे ती.
अय
त्याने त्यांनी कॅडबरी दिली, मिनी बॉक्स दिलता मोठा.
याने मला बॉक्स दिले, मग मी बॉक्स बोलत नाही.
अय, ते पैसे दे, मी तुला जादू दाखवता.
आग होती आग.
बघ 500 हॉटेलला मारायला लगेच जादू दाखवता सोनी. मग 500 हॉटेलला मारायचा म्हणजे पहिला 500 भेटलं ते ना 250 250.
लॉलीपॉप आणले हा कसं मग उद्या एक एक काम करू, आता पिझ्झा मागू 1000 रुपयाचा मोठा.
हे दे
म्हणजे पैसे मला भेटले आणि तेच पैसे मागवायचा.
हा, तो 6 इन 1 वाला, तो डॉमिनोज,
याला ना, याला ना द्यायचा, याची तब्येत बिघडली ना.
तो डॉमिनोजचा मागो 6 इन 1 वाला तो.
हा ते ते खायला पाहिजे तुला डॉमिनोजचा पिझ्झा.
हा याला द्यायचा का ना?
मी डॉमिनोजचं काही खाल्लंच ना.
याला डाल भात सांगले, ए दाल भात सांगले ना याला.
डाल भातच द्यायचा त्याला.
फिक्का डाळ भात.
महिनाभर ना, 30 दिवस, 30 दिवस ना.
30 दिवस महिन्याचं महिन्यात
30 दिवस, 30 दिवस
पण आज तर
महिन्याचं
पूर्ण महिना.
फ्राईड राईस खाला, आता फ्राईड राईस
हा
महिन्यात
खाला.
हा मग आता परत पोट दुखला ना, मग तोच फ्राय राईस तुझ्या कानपटान भेटल.
अरे तो भाजीचाच होता,
किती 30 दिवस
हा भाजीचा फ्राय राईस होता.
भाजीचाच होता तो.
दोन नोटी दाखव.
काय कुठे
आता 1000 भेटलं ना, मग 500 दे मला रिटर्न.
मागू ग तिचा.
हा चला तर गाईज फायनली दोन्ही Bhaubij करून झालं. एक घरातच होता, एवढीशी आहे सुहा आणि नाही एवढं नखरा करायला लागले ना हल्ले. तर जाऊन दे, असून दे. एक असतं अशी हक्काची बाई जी आपल्यासोबत भांडतात. तर चला जाऊ, आता जाऊ मस्त नानांच्या इथं. बाबांनी कशाला बोलतोय काय माहिती, तो काय. तर गाईज फायनली जाऊन आलो, काम होतं तो केला. आता चाललो. आज जास्त कोणी फटाके वाजवले ना आणि डोकं जाम दुखायला लागले, ते धुलीमुळे वाट लागले पूर्ण. तर चला जाऊ वरती, जेवण करून घेऊ आणि मग लगेच गोळ्या खाऊन घेऊ आपल्या. तर काही जेवण करून घेतले. आता वाजला 11. आता चाललो आईस्क्रीम आणायला, म्हणजे कुल्फी आणायला. आईस्क्रीम आणायचा विचार होता, फॅमिली पॅक नाही बोलतायत, फॅमिली पॅक नको, कुल्फ्याच पाहिजे. तर चला जाऊ आपण कुल्फी आणायला. आज बहुत खर्चा हुआ है और खर्चा होएगा. चला मी पहिला लॉक खोलतो, चावी तर घेतले, लॉक लावला का मी लवकरच, कारण की आज लई त्रास झाले. चला चला तर काहीच पोचलो, घेतला आईस्क्रीम, कोण पण आणले. बघू आता मम्मीची रिॲक्शन काय. मम्मीला की आता भडकेल माझ्यावर, एक्स्ट्रा कशाला आणला म्हणून. आईस्क्रीम घेतलं तेव्हा दाखवायलाच नाही भेटला, पटकन गेलो, गर्दी होती, घेतला आणि लगेच निघलो, कारण की आपल्याला लगेच पटकन भेटतं सामान तिथे गेल्यावर. डेअरीवाला ओळखीचा आहे मला. तर चला जाऊ, खाऊन घेतो पहिला.